मागील काही दिवसांपासून ओपन ए आय या कंपनीच्या सीईओ सॅम अल्टमन यांच्या हकालपट्टी आणि घर वापसीच्या बातम्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात बराच गोंधळ उडाला होता आणि त्यामुळे आपल्या श्यामचं लक्ष तिकडेच लागलं होतं. चॅट जीपीटी सारखं भारी तंत्रज्ञान निर्माण करणारी ही ओपन ए I company, या कंपनीचा सीईओ सॅम अल्टमन आणि कंपनीच्या मंडळातील धुसफूस चांगलीच चर्चेत होती. श्याम अजूनही तंत्रज्ञानाच्या विश्वात रमून गेला होता. मोबाईलमध्ये ह्या घडामोडीचं विश्लेषण ऐकत बसला होता. त्यामुळे शेजारी बसलेले नाना वैतागून श्यामला म्हणाले, अरे काय लावलंय तू सारखं ते ओपन ए आय कंपनीचं रडगाणं? त्याच्या गोंधळानं आपल्याला शेतातलं उत्पादन वाढणार आहे का मेहनत कमी होणार आहे? नानांचं ते वाक्य ऐकताच श्यामनं मोबाईल खिशात ठेवून दिला. काही वेळ शांत होत त्याने विषयावर बोलायला सुरुवातच केली. कसं आहे ना नाना, या जगातल्या छोट्यातल्या छोट्या घडामोडीचा परिणाम हा प्रत्येक व्यक्तीवर होत असतो. मग तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असू देत नाहीतर आपल्या गावातल्या शेतात काम करणारा शेतकरी असू देत. ते माहितीये रे मला, या तंत्रज्ञानाचा फायदा आहे शेतकऱ्यांना, पण त्यांच्या कंपनीतल्या भानगडींचा आपल्या शेतकऱ्यांना काय फायदा न तोटा? नानांचा प्रश्न थेट आणि महत्वाचा होता. त्यांचा प्रश्न ऐकून काही वेळ गोंधळात पडलेला श्याम म्हणाला, तुम्हाला आठवतं मागच्या वेळी आपण चॅट जीपीटी आणि किसान जीपीटी बद्दल बोललो होतो. त्या दोन्ही गोष्टी एकाच तंत्रज्ञानाच्या आहेत आणि ते तंत्रज्ञान म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचं. श्यामच्या या वाक्यावर नानांनी होकारार्थी मान डोलावली. श्याम पुढे म्हणाला, आता बघा, कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित कृषी ट्वेंटी फोर सेव्हन नावाची एक वेबसाईट केंद्र सरकार लवकरच सुरू करणार अशी बातमी समोर आली. या कृषी ट्वेंटी फोर बाय सेव्हन वर काय असणार तर शेतीविषयी कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित शेतकऱ्यांसाठीचा सल्ला. आता म्हणजे काय तर फवारणी, हवामान कसं राहील वगैरे वगैरे. या प्रोजेक्टसाठी मदत कोण करणार तर गुगल. आता लक्ष देऊन ऐका, गुगल नाही चॅट जीपीटी सारखं एक कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित टूल विकसित केलं होतं. त्याची क्षमता तर चॅट जीपीटी पेक्षा अधिक असल्याचा गुगलचा दावा होता. दुसरीकडे ओपन ए आय मध्ये चॅट जीपीटी साठी मायक्रोसॉफ्टने गुंतवणूक केली होती. म्हणजे काय तर तंत्रज्ञानाच्या जगाचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या या तीन कंपन्यांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेला घेऊन जोरदार रस्सीखेच सुरू आहे. तर श्यामला मध्येच थांबवत नाना म्हणाले, पण याचा आपल्या शेतीशी काय संबंध? नानांनी पुन्हा मुद्द्यावर बोट ठेवलं होतं. तेच तर सांगतोय, तुम्हाला माहितीच आहे की शेती क्षेत्रासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता वरदान ठरतंय. या कंपन्यांचं टार्गेट शेतीच आहे, कारण अन्य क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचे जसे तोटे असल्याचं बोललं जातं तसा तंत्रज्ञानाच्या पातळीवर कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीला सध्या तरी काही तोटा नसल्याचं अभ्यासकांचं मत आहे. त्यामुळे सिलिकॉन व्हॅलीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेती क्षेत्राशी सांगड घालणाऱ्या स्टार्टअप्सची संख्या आता वाढू लागली आहे. आता नानांना श्यामचा मुद्दा समजू लागला होता. या बड्या टेक कंपन्या आता स्टार्टअप कंपन्यांना टेक्निकल सपोर्ट करायला लागल्यात. आता किसान जीपीटीचंच उदाहरण घ्या. या किसान जीपीटीला टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने सर्व काही मोफत मदत देण्यासाठी सर्वात आधी ओपन ए I company पुढे आली होती. त्याचं कारण कृत्रिम बुद्धिमत्तेला सगळ्यात मोठी स्पेस ही शेती क्षेत्रात आहे. श्यामचं हे बोलणं ऐकत असताना नानांच्याही डोक्यात बल्ब पेटू लागला होता. श्याम पुढे म्हणाला, सॅम हा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या दुनियेचा जादूगार आहे.
चॅट जीपीटी लॉन्च करण्यात सॅमची भूमिका ही महत्वाची राहिली आहे. त्यामुळे ओपन ए आयनं त्यांच्या हकालपट्टीची घोषणा केली, त्यानंतरच्या काही तासात सॉफ्टवेअरमध्ये तो रुजू होणार अशी बातमी आली होती. याचाच अर्थ या कंपन्यांमध्ये ज्या पद्धतीची रस्सीखेच सुरू आहे त्यातून नवनवीन तंत्रज्ञान विकसित होण्याची शक्यता ही अधिक आहे. भारतातील गुगलची टीम तर हवामान बदलाच्या संकटाचा शेती क्षेत्रावर कसा कमी परिणाम होईल यासाठी काम करते. गुगलही येत्या काळात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर शेती क्षेत्रात झपाट्यानं करणार आहे अशी चर्चा सुरू आहे. श्यामनं आता बऱ्यापैकी मुद्दा क्लिअर केला होता. तो पुढे म्हणाला, नाना, या तंत्रज्ञान क्षेत्रातील बड्या कंपन्यांची सध्या खडाखडी सुरू आहे. त्या एकमेकांच्या विरोधात खऱ्या अर्थानं मैदानात उतरतील त्यावेळी या तंत्रज्ञानाचा प्रसार प्रचार अधिक झपाट्यानं होईल. तुम्हाला आठवत असेल, सुरुवातीला जसं स्मार्टफोन आले होते तेव्हा प्रचंड महाग होते, मग हळूहळू त्यांच्यात स्पर्धा वाढत गेली. त्यामुळे एकच वस्तू तयार करणाऱ्या अनेक कंपन्या बाजारात आल्या आणि सर्वसामान्य माणूसही मोबाईल वापरू शकला. तसंच उद्या शेती क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानाचेही पर्याय हे शेतकऱ्यांना स्वस्तात उपलब्ध होतील. त्यामुळे या तंत्रज्ञानाच्या दुनियेत काय घडामोडी सुरू आहेत त्यावर आपण नजर ठेवली पाहिजे. श्यामनं मुद्द्याचा शेवट केला, त्यावर नानाही समाधानी झाल्याचे दिसत होते. आज पुन्हा एकदा श्यामने एक नवा मुद्दा त्यांना समजवला होता. नानांना तर हा मुद्दा समजला, पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तसेच तुम्ही अजूनही ॲग्रिकोलाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर हे काही बरं नाही बुवा. शेतीविषयी इतक्या सखोल माहिती देणाऱ्या आपल्या AgriCola चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि हो, ते बेल बटन दाबून नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ हा मिस होणार नाही. अखेरीस तुम्हाला ॲग्रिकोलाचे व्हिडिओ थेट तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर ॲग्रिकोलाच्या व्हॉट्सअप चॅनललाही नक्की जॉईन करा. त्याची लिंक ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे.